आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. shrigonda तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, shrigonda, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत shrigonda नगरपरिषद निवडणुकीत महाविकास आघाडीची वज्रमुठीची घोषणा. सर्वांचा वडापाव खाऊन मतदार हवे त्यालाच मतदान करतेत, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दादाभाऊ कळमकर यांचा सूचक टोला. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. shrigonda नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणुकीच्या विजयासाठी आणि सर्व जागांवर विजय मिळविण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उबाठा गट, काँग्रेस पक्षाच्या महाविकास आघाडी एकत्र येत रणसिंग फुंकला आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी विजयी होईल असा विश्वास उपस्थित नेत्यांनी व्यक्त केला. shrigonda येथील रत्नकमल मंगल कार्यालयात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये खासदार निलेश लंके, आमदार हेमंत ओगले, याचबरोबर राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष दादाभाऊ कळमकर, ज्येष्ठ नेते बाबासाहेब भोस, शिवसेना उबाठाचे उपनेते साजन पाचपुते, काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत ओगले, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष हरिदास शिर्के यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्यावेळेस ते बोलत होते. यावेळेस उपस्थित नेत्यांनी ज्येष्ठ नेते बाबासाहेब भोस, साजन पाचपुते व प्रशांत ओगले यांना निवडणुकीची जबाबदारी दिली आहे. माजी नगरसेवक गणेश भोस यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधत 12 नोव्हेंबर रोजी छबूबापू मंगल कार्यालयामध्ये दिवाळी फराळ, शाकाहारी व मांसाहारी भोजनाचे आयोजन करण्यात आले असून संपूर्ण shrigonda शहरातील नागरिकांना आमंत्रित केले गेले आहे.
आज या ठिकाणी shrigonda नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आणि सर्वानुमते आज असा निर्णय झालेला आहे की महाविकास आघाडी ही एकसंघ पद्धतीने येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीला पुढे जाणार आहे आणि 22 नगरसेवक पदाचे उमेदवार व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे पूर्ण ताकदीने लढणार आहे.
आम्ही सविस्तर 17 तारखेला आपल्याला भूमिका सांगू, परंतु पुढे पहा की भाजप वेगळं आहे, राष्ट्रवादी वेगळं आहे आणि शिवसेना वेगळं आहे, परंतु महाविकास आघाडी ही एकत्रित आहे. महायुतीमध्ये सगळा गोंधळ उडलेला आहे, परंतु तसा कुठलाही गोंधळ हा महाविकास आघाडीमध्ये नाहीये. ते महाविकास आघाडीचा पूर्ण सर्व अजेंडा हा पूर्ण पुढे मांडला जाणार. शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जे काही करावं लागणार आहे ते सर्व गोष्टी येतील आपोआप पुढे.
जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनेच निवडणुका लढवणार आहे. राज्यात सुद्धा महाविकास आघाडीच्या वतीनेच निवडणुका लढवल्या जाते. त्यामुळे निश्चित राज्यातली पहिली महाविकास आघाडी आमच्या आपल्या नगर जिल्ह्यामध्ये होईल, ते आम्हाला खात्री आणि विश्वास आहे. शेवट निवडणुका आमची मागणी एकच होती की मतदार यादीमधला जो घोळ आहे, मतदार यादी पारदर्शक झाली पाहिजे. मतदार यादीमध्ये जो घोळ होता तेव्हा त्यावर विचार विनिमय करून निवडणूक आयोगाने त्या यादीमध्ये दुरुस्ती करणे अपेक्षित होतं, पण निवडणूक आयोगाने कुठली दुरुस्ती न करता निवडणूक जाहीर केलेली आहे. पण आज निवडणूक जाहीर केल्यानंतर त्या निवडणुकीला सामोरं जाणं सुद्धा हे आमचं सगळ्यात महत्वाचं महाविकास आघाडीचा निर्णय.
आज या ठिकाणी श्रीगोंदा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी मला एकच गोष्ट सांगायची की या ठिकाणी तिन्ही पक्षाच्या प्रमुख लोकांना या ठिकाणी आमचे खासदार साहेब असतील, हेमंत उगले असतील, दादाभाऊ कळमकर असतील, यांनी आम्हाला अधिकार या ठिकाणी दिलेले आहेत आणि सक्षम पॅनल महाविकास आघाडीचा निश्चितपणे या ठिकाणी आम्ही करू आणि तो पॅनल उद्याच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे यशस्वी होईल असा खात्री मला या निमित्ताने लागते. आज जे विरोधकाला वाटत होतं की महाविकास आघाडी पॅनल करू शकणार नाही आणि म्हणून त्याच्यासाठीच आदरणीय खासदार साहेब असतील, आदरणीय दादाभाऊ असतील, आदरणीय हेमंत असतील, यांच्या तोडून महाविकास आघाडीची भूमिका या ठिकाणी मांडण्याचा त्याच्यासाठीच आम्ही हा प्रयत्न केला. तेव्हा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल किंवा राष्ट्रवादी या ठिकाणी असेल, त्या प्रामाणिकपणे या ठिकाणी सांगेल, गेली 40-50 वर्ष या श्रीगोंदा शहरात मी राहतोय आणि या श्रीगोंदा शहरातले जे स्थानिक प्रश्न आहेत, मग तो शिक्षण असेल, आरोग्य असेल, या ठिकाणी अंडरग्राऊंड गटार असेल, इंटरनल रस्ते असतील, या ठिकाणी बाकीचे काही जे स्थानिक प्रश्न असतील, त्या सगळ्या स्थानिक प्रश्नाला खऱ्या अर्थाने सोडवण्याचं काम मी या निमित्ताने माझ्या सर्व सहकार्यांनी बरोबर घेऊन या ठिकाणी केलेलं आहे. तर उद्याच्या काळामध्ये हे श्रीगोंदा शहर धनशक्तीच्या पाठीमागे जाणार नाही. या शहरातली जनता अतिशय सुज्ञ आहे, विचारी आहे आणि मला खात्री आहे की महाविकास आघाडीच्या वतीने निश्चितपणे 100% या श्रीगोंदा शहरातली जनता आमच्या पाठीशी उभा राहील असा विश्वास या निमित्ताने करतो. आणि नाही नाही या शहरातल्या लोकांनी जर महाविकास आघाडीच्या ताब्यात जर नगरपालिकेची सत्ता दिली, पहिल्यांदा खऱ्या अर्थाने आम्ही श्रीगोंदा शहर हे स्वच्छ करू. दुसरी गोष्ट, आपण या ठिकाणी जे अतिक्रमणाचा विषय काढला, सार्वजनिक रहदारीचे रस्ते आहेत, त्या ठिकाणी कुणी जर व्यक्तिगत म्हणा किंवा व्यावसायिक म्हणा, त्यांनी जर अतिक्रमण केलं असेल तर निश्चितपणे ते अतिक्रमण काढू. पण
मीच बोलतो, उद्योजक व्यावसायिकांचं नुकसान न होता रहदारीचे रस्ते मोकळे केले जातील, जेणेकरून व्यवसाय करणारा हा सुद्धा माझा सर्वसामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचाच मुलगा व्यवसाय करतो आणि रस्त्यावरून जाणारा सुद्धा एक सर्वसामान्य माणूस असतो. त्यामुळे दोन्हींचा मेळ घालून तो रस्ता खुला करून दिला जाईल.
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने पक्षाचं धोरण आणि हे तर आता या ठिकाणी या मंडळींनी सांगितलेलं, या शेवटी असं आहे की काय राज्याची निवडणूक नाही, ही स्थानिक निवडणूक आहे. मग स्थानिक जे प्रश्न असेल ते या ठिकाणी ते प्रश्न सोडवण्यासाठी निवडणुकीनंतर ही मंडळी निश्चितपणे चांगलं पाऊल उचलते. परंतु येणाऱ्या या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मी एवढंच सांगाल, या आता आम्ही जी कमिटी नेमली त्यांनी जे निर्णय घ्यायचे त्यांनी अगोदर आणखी RPI काही इतर घटक समाजाचे असतील त्यांना सुद्धा बरोबर घ्यावं आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना एकत्र मी सांगितलं स्त्रियांना योग्य ते प्रतिनिधित्व द्या, मागासवर्गीयांना द्या. पवार साहेबांनी हे सांगितलं की जे ओरिजिनल OBC आहेत त्यांना टाळून तिथं इतरांना देऊन, आणि इथं OBC पुष्कळ आहेत तर आजूबाजू सगळ्या व्यवस्था त्याच आहेत, त्यामुळे ती काय अडचण येणार नाही. विकासाच्या बाबतीमध्ये निश्चितपणे बाबासाहेब साजनजी पाचपुते असतील किंवा आणखी या ठिकाणचे आमच्या हेमंत दादाजी बंधू असतील, ही मंडळी सक्षमपणे निर्णय घेतील. आम्ही सगळ्याच्या वतीने या कमिटीलाच अधिकार देतो, त्यांनी मिटिंग घ्यायची, त्यांनी सगळ्याला एकत्र करायचं आणि योग्य ते प्रतिनिधित्व सगळ्याला द्यायचं. या ठिकाणी प्रचाराच्या दृष्टिकोनातून तुम्ही जे प्रश्न केला की निश्चित एखादा चांगला वक्तावरून या ठिकाणी आम्ही तर आहेत सगळे, त्यांना आणण्याचा सुद्धा प्रयत्न करू. आणि असं काही नाही सगळ्या निवडणुका पैसे होतं असं काही नाही. 4-5 उमेदवार एका जागेला असले, लोक पाचही उमेदवाराचे वडापाव खातात आणि मत जिथं द्यायचं तिथं देतात. हा आमचा अनुभव आहे. आम्ही तुम्हाला सांगतो, पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, खरं बाळासाहेब थोरातच काँग्रेस नेते, या सगळ्यांचा एक विचार आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने या निवडणुका एकत्र लढायच्या आणि इथं मनसेला मुंबईमध्ये त्यांना घेणारच आहे. आज जरी काँग्रेसवाले राज्याचे काही लोक बोलत असले, उद्या राहुल गांधीजींनी सांगितलं की आपली इंडिया आघाडी आणि मग त्याच्यामध्ये घेतलं तर आमचं इथं सुद्धा कोणी जर कार्यकर्ते असेल, त्याच्यातला उमेदवार कोणी सक्षम असेल तर त्याला सुद्धा सामावून घेतलं जाईल. त्याने काय कोणाचं आम्हाला वावलं नाही. नगरपालिका निवडणुकीमध्ये इच्छुक फार असतात. उमेदवारी शेवटी आम्हाला एक सत्ता आणायची म्हणल्यानंतर सक्षम कार्यकर्ता तो निवडावा लागतो. हे सगळ्या निवडणुकात चालतं. काही थोडेफार नाराज होतात, काही ज्यांना आम्ही न्याय देऊ शकत नाही त्याच्यातले काही जातात इकडे तिकडं, परंतु जनता आमच्या बरोबर आहे.
येत्या निवडणुकीमध्ये श्रीगोंदा नगर परिषदेचा कोण नगराध्यक्ष होणार व कोणाचे किती नगरसेवक निवडून येणार हे मात्र आता येणारा काळच ठरवेल. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.